जय शिवराय मित्रांनो, मी Ajit Jadhav. तर पहा, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची खूशखबर आलेली आहे. तर काय खूशखबर आहे? तर पहा, फेब्रुवारी महिन्याचे पेन्शन हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. तर हे पैसे डीबीटीच्या मार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. तर आता लक्षात घ्या, हे पैसे अडीच हजार रुपये व दीड हजार रुपये अशा प्रमाणात लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. परंतु मित्रांनो, हे पैसे सुरुवातीला बँक ऑफ इंडिया याच बँक खात्यामध्ये जमा होत आहेत. तर हे पैसे ज्याचे अकाउंट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये आहे, तर अशाच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार असल्याचे वरिष्ठ स्तरावरून सांगण्यात आलेले आहे. नंतर लगेच काही वेळेनंतर बाकी बँक खात्यामध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर पहा, तुमचे अकाउंट जर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये असेल किंवा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर हे पैसे सुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. व तसेच इतर सर्व बँकेमधील खातेधारक लाभार्थ्यांना हे पैसे टप्प्याटप्प्याने मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट असल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.